मराठीच्या विषयामध्ये त्याच्यात तुम्ही तिसरी भाषा लादताय ती सूत्र कुठलं सूत्र आणलं सूत्र ज्या वेळेला आलं ते फक्त सेंट्रल गव्हर्मेंट आणि राज्य सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या दुव्यासाठी म्हणून हे त्रिभाषा सूत्र फक्त आणलं आज कोर्टातही नाही तुम्ही हायकोर्टात जा सुप्रीम कोर्टात जा इंग्रजीमध्ये सगळ्या गोष्टी होतात कुठे आहेत तरी भाषासूत्र मग मा मला सांगायला लागले म्हणे केंद्रीय शिक्षण धोरणामध्ये त्या धोरणातही नाही राह केंद्राच्या शिक्षण धोरणात इतर कोणत्या राज्यातही नाही महाराष्ट्रात प्रयोग करून पाहिला तरी दक्षिणेची राज्यता हिंगलोन विचारत नाही त्यांना पण महाराष्ट्र ज्या वेळेला पेटून उठतो त्यावेळेला काय घडतं आणि काय होतं हे आज राज्यकर्त्यांना समजलं असेल त्याशिवाय का माघार घेतली विनाकारण आणलेला विषय होता मी त्याशी त्या सांगितलं म्हटलं मला सांगा उत्तर प्रदेश बिहार राजस्थान मध्य प्रदेश कोणती तिसरी भाषा आणणार खर तर आणली पाहिजे नाही गंमत बघा हिंदी भाषिक राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या मागास आणि हिंदी न बोलणारी जी भा राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या प्रगत आणि वर आम्ही हिंदी शिकायचं यांना हिंदीतून राज्य नाही सांभाळता आली यांना राज्यांचा विकास नाही करता आला जे हिंदी बोलत नाहीत त्या राज्यांमध्ये हिंदी बोलत असलेल्या राज्यांमधनं नोकरी धंद्यासाठी लोक इकडे येत आहेत आणि हे है। म्हणतात हिंदी शिका कोणासाठी शिकायचं पाचवी नंतर काय हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये जाणार आहेत मुलगा कोणासाठी शिकायचं हिंदी भाषेबद्दल मला वाईट नाही वाटत भाषा कोणतीही श्रेष्ठच असते उत्तमच असते मग ती मराठी असेल गुजराती असेल तामिळ असेल पंजाबी असेल बंगाली असेल हिंदी असेल अजून कुठचीही असेल एक भाषा उभी करायला खूप प्रचंड तपश्चर्य लागते खूप लोकांची मेहनत असते एक लिपी उभी करायला खूप प्रचंड ताकद लागते अशाच भाषा काय उभ्या राहत नसतात आणि हे भाषेत नवीन कुठून आणलं त्याऐी ते अमित शहा म्हणाले ज्याला इंग्रजी येतं त्याला पुढे म्हणे लाज वाटेल म्हणे मला इंग्रजी येतं अरे तुम्हाला नाही येत <laughs> या संपूर्ण हिंद प्रांतावरती एकशे पंचवीस वर्ष सव्वाशे वर्ष मराठ्यांनी राज्य केलं सव्वाशे वर्ष इतक्या राज्यांवरती आम्ही राज्य केलं तो त्यावेळेला राज्यच नव्हती पण जे प्रदेश होते त्याच्यावरती राज्य केलं आम्ही मराठी लादली गुजरातवरती मध्य प्रदेशवरती राजस्थानवरती पंजाबवरती इतर सगळ्या प्रांतांवरती जिथे जिथे म्हणून अटोक पर्यंत पोचले होते मराठा साम्राज्य आम्ही लादली अरे हिंदी भाषा एक दोनशे वर्षापूर्वीची भाषा आहे महाराजांच्या काळात पण नव्हती कशासाठी आणि कोणासाठी आणि काय करायचं नेमकं